ज्या प्रकारे आज भाऊचा धक्का झाला, हा वन ऑफ the best भाऊचा धक्का होता, कारण की या आठवड्यामध्ये जे काही घाण या निक्कीनी केली होती, जी काही घाण या जान्हवीनी केली होती, त्या संपूर्ण गोष्टी तिकडे बाहेर काढल्या आणि तिकडे निक्कीला देखील सांगण्यात आलेलं आहे की बाबा तुझा देखील चान्स लागू शकतो, तुला देखील पुढच्या वीकमध्ये जेलमध्ये जायला लागू शकतं. आता हे परमनंटली जेल तिकडे आलेलं आहे आणि त्यामुळे आता सगळ्यांच्या मनामध्ये तो एक धाक राहणार आहे की जर आपण लिमिटमध्ये नाही बोललो, कारण की लिमिटबद्दल मी का बोलतोय, ह्या जान्हवी आणि निक्कीला तिकडे लिमिटच नव्हती की कसं बोलायचं कोणासोबत, काय कुठं लाता अन्नाचा काय होतं त्याला हे करतायत, डिस डिसरिस्पेक्ट करतायत, पुन्हा लाता मारतायत डिशला, पुन्हा दुसऱ्याच्या अन्नावर जातायत, किती खातोस, हे करतोस, ते करतोस, या प्रकारच्या गोष्टी तिकडे जी करते. आणि निक्कीवर जर एखादी गोष्ट आली की सगळ्यांनी तिच्या हिशोबाने चालायचं, पण तिला कोणी काय सांगायला गेलं तर म्हणायचं ए मला नाही सांगायचं. आणि हाच तो तिचा माज आहे ना, हा संपूर्ण माज आज रितेश भाऊनी तिकडे भाऊच्या धक्क्यावर तिकडे मोडलेला आहे. पण तिकडे तिला खूप साऱ्या हिंट्स द्यायचा देखील प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यावरूनच समजतं आपल्याला की बिग बॉसला खरंच ती निक्की ही बिग बॉसच्या घरात हवी आहे, कारण की ज्या पद्धतीने तिला हिंट द्यायचा प्रयत्न होतो, कारण की तिकडं जान्हवीच्या जान्हवी आणि अरबाज जे काही निक्कीबद्दल बोलतात मागे ते देखील तिला सांगायचा प्रयत्न केला. खूप अशा प्रकारच्या गोष्टी तिला सांगायचा प्रयत्न झाला की ती तिचा गेम हा खेळू शकते. पुन्हा तिला सांगितलं, सगळ्या घराला देखील सांगितलं त्यांनी की जान्हवीच्या आसपास असलेले किंवा निक्कीच्या आसपास असलेले सगळे लोक जर घराच्या बाहेर निघून गेले तर निक्कीचा प्लॅन बी रेडी आहे. आणि प्लॅन बी काय आहे, तर प्लॅन बी आहे अभिजित सावंत. आणि ती अभिजित सावंत वर सोबत देखील तिकडे गेम खेळायचा प्रयत्न करते आणि तुम्ही सगळे जर निघून गेला तर ती त्याच्यासोबत गेम कंटिन्यू करेल, तुम्ही बाहेर निघून जाताल. अशा खूप प्रकारच्या हिंट्स या घरातल्या लोकांना देखील दिलेल्या आहेत. आणि स्पेशली या निक्कीला तर खूप जास्त तिकडे काय होतं त्याला हिंट्स दिलेल्या आहेत की बाबा तू इथून पुढे कसं खेळायला पाहिजे, कसं नाही खेळायला पाहिजे, तुम्ही ट्रॅकच्या खाली उतरलात, पुन्हा तुम्ही रुळावर या, अन्यथा तुमचा ॲक्सिडेंट होईल पुढे जाऊन, तुम्ही देखील घराच्या बाहेर जाऊ शकता. तुमची स्टँडिंग तुम्हाला असं वाटतंय तू आणि अरबाज हे एक आणि दोन नंबरला असणार आहेत, पण तसं नसून टॉप टेनमध्ये देखील तुम्ही कुठल्या स्थानावर आहात हे देखील त्यांना सांगायचा प्रयत्न केला. म्हणजे खूप साऱ्या हिंट्स ह्या तिला देण्यात आल्या, पण तिला थोडंसं सांगण्यात देखील आलं की बाबा ह्या गोष्टी करू नको, त्या गोष्टी करू नको, असं नको करू, तसं नको करू, या संपूर्ण गोष्टीकडे सांगायचा प्रयत्न झाला. पण मला आजचा भाऊचा धक्का हा खूप जास्त आवडलेला आहे. तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.